आणि सूर्याप्रमाणे चमकणारे माझे गुरुजन वर्ग आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्र हो, मी आरोही संभाजी पाटील. आज 15 ऑगस्ट, आपल्याला स्वातंत्र्य मिळालेला दिवस. अशा महत्वाच्या दिवशी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिलेली माझे गुरुजन वर्ग यांचे मी हृदयापासून शतशः आभार मानते. संविधानाचं पहिलं पान आणि पहिला कलम म्हणजे India, that is Bharat. म्हणजे भारत आणि India ही दोन्ही नावं आपल्या देशाची आहेत. पण आतापर्यंत गाण्यामध्ये ऐकलं India India, पण India हे नाव कसं पडलं माहित आहे का तुम्हाला? सिंधू घाटीत राहणाऱ्या लोकांना हिंदू हे नाव मिळालं आणि हिंदूला लॅटिन भाषेत इंडू असं म्हणतात आणि या इंडूवरून आपल्याला India हे नाव मिळालं. तर भारत हे नाव कसं मिळालं? भारत हे नाव कसं मिळालं? रावी नदीच्या काठी आर्य समाज, ज्यांचं नेतृत्व विश्वामित्र करत होता आणि दुसरीकडे भारत समुदाय, ज्यांचं नेतृत्व राजा सुधन करत होता. या दोघांचं युद्ध झालं. या युद्धाला दशराज युद्ध असं म्हणतात. या युद्धामध्ये भारत समुदायाने आर्य समाजाचा पराभव केला. तेव्हा आपल्याला भारतवर्ष हे नाव मिळालं आणि त्यानंतर आपल्याला भारत हे नाव मिळालं. परंतु यानंतर आपल्या भारतावर अनेक परकीय राजांनी राज्य केलं. त्यामध्ये गुलाम, मुघल, पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज हे सगळे होऊन गेले. अनेक वर्षे पारतंत्र्यात राहून आपली भारत माता 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाली. पण हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले का? की भारताने इंग्रजांकडे जावे आणि म्हणावे आम्हाला स्वातंत्र्य द्या आणि इंग्रजांनी लगेच स्वातंत्र्य दिलं असं नाही. हे स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. त्यामध्ये प्रामुख्याने भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद, लाला लजपतराय, राणी लक्ष्मीबाई अशा अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. कित्येक महावीरांनी हसत हसत फाशीचे फंदे गळ्याला लावून घेतले. हसत हसत ते सुळावर चढले. अहो, किती होतं त्या भगतसिंगाचं वय? 23-24 वर्ष असेल. सायमन परत जा अशी घोषणा करत लाला लजपत रायांनी इंग्रजांविरुद्ध आंदोलन उभं केलं. तेव्हा त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. त्यांना आंदोलन उभं केलं. त्यावेळी पोलिसांनी त्यांना दंडाचा मारा केला. डोक्यामध्ये गोळ्या झाडल्या. लाला लजपतराय खाली पडले. खाली पडल्यानंतर संपूर्ण रस्त्यावर रक्त गळत होतं आणि लालाजींना ताबडतोब दवाखान्यात नेण्यात आलं, परंतु ते वाचू शकले नाही. ही गोष्ट भगतसिंगांना कळताच ते अतिशय संतापले आणि त्यांनी ठरवले इंग्रज अधिकाऱ्यांचा बदला घ्यायचे आणि सुखदेव व राजगुरू यांच्याकडे गेले आणि त्यांना घेऊन त्यांनी इंग्रज अधिकाऱ्यांना गोळ्या घालून ठार केले. त्यांना गोळ्या घालून ठार केले आणि त्यानंतर त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. मरताना त्यांची शेवटची इच्छा काय होती? परत परत या भारत मातेच्या भूमी जन्माला यावे, परत परत या भारत मातेची सेवा करून बलिदान देण्याची संधी मिळावी, ही त्यांची शेवटची इच्छा. अहो, हे लोक कोणासाठी लढले? त्यांच्या फॅमिलीसाठी लढले का त्यांच्या समाजासाठी लढले? हे लोक भारत देशासाठी लढले. लढताना ते जात पात धर्म काही बघत नव्हते. ते फक्त एक आणि एकच गोष्ट लक्षात ठेवत होते, ती म्हणजे मी भारतीय आहे आणि भारत माता आपली आहे.
आणि अजून स्वातंत्र्य मिळून 100 वर्षे ओलांडली नाही तोपर्यंत आपण हे स्वातंत्र्य विसरत चाललोय. आपण ज्या चुकांमुळे पारतंत्र्यात गेलो होतो, त्या चुका आपण परत परत करायला चालू केल्या. आता आपण भारतीय कमी राहिलेलो आहोत, आता आपण देशप्रेमी कमी राहिलेलो आहोत आणि आता आपण जातप्रेमी बनत चाललेलो आहोत. मी मराठा, मी लिंगायत, मी कोळी, मी वाणी यामध्ये अडकून आपण एकमेकांनाच आपले वैरी समजू लागलेलो आहोत.
ए ए ए तन्मया, ग बस की, तोंड बंद कर की.
पूर्वी राजा राजांमध्ये लढाया व्हायच्या, याचा फायदा इंग्रजांसारख्या, ब्रिटिशांसारख्या सत्तेने उचलून आपल्यावर राज्य केलं. मला खरंच भीती वाटते की त्यावेळी त्या राजांनी आपापसात लढून ज्या चुका केल्या होत्या, त्या चुका आपण जाती जातींमध्ये लढून करतोय. आणि मला खरंच भीती वाटते की परत आपण गुलामगिरीत जाणार नाही ना? परत आपण पारतंत्र्यात अडकणार नाही ना? आता तुम्ही म्हणाल, नाही नाही, ही प्रथा संपली, एका देशाने दुसऱ्या देशावर राज्य करायची, पण हीच गोष्ट नव्याने केली जाते. असे कितीतरी देश आजही पारतंत्र्यात जगत आहेत. मला अभिमान वाटतो की आज आपला भारत देश कुणाच्याही दबावाखाली न राहता स्वतःचे निर्णय स्वतः घेत आहे. आणि मला हे सांगण्यास आनंद होत आहे की आपल्या भारताने इतकी प्रगती केली, इतकी प्रगती केली की येत्या काही वर्षातच आपला भारत देश जगातील तिसरी अर्थव्यवस्था असेल.
ए, मोबाईल कोणाकडे आहे? त्या ह्याच्याकडे आहे बघा. अर्णव, अर्णवकडे.
म्हणून म्हणावेसे वाटते की आजाद हिंदुस्तान नहीं होता अगर किसी माँ का बेटा वतन के लिए कुर्बान नहीं होता.
ए ए ए ए.
आजाद हिंदुस्तान नहीं होता अगर किसी माँ का बेटा वतन के लिए कुर्बान नहीं होता. सारे रिश्ते नाते डुबा कर सीने पर गोली खानी पड़ती है मेरे दोस्त. धन्यवाद.